दिपज्योती विदयामंदिर नगरपालिका शाळेत विविध कार्यक्रम संपन्न. बातमी येत आहे सातारा जिल्हा प्रतिनिधी अजित कुमार कोळी यांच्याकडून. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिपज्योती विदयामंदिर नगरपालिका शाळा क्रमांक अठरा करंजेपेठ सातारा या शाळेत बाल बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शाळा भैरवनाथ मंदिरात भरत असल्यामुळे भाविक आणि पालक तसेच परिसरातील नागरिक, विद्यार्थी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांना देवघेव व्यवहार, नाणी नोटांची ओळख, बेरीज वजाबाकी क्रिया तसेच पैसे कमवताना घ्यावी लागणारी मेहनत, कष्ट यांची जाणीव झाली. या बालबाजारात विविध भाज्या, फळे, खाऊंचे पदार्थ विक्रीसाठी विद्यार्थ्यांना उपलब्ध होते. रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिपज्योती विदयामंदिर नगरपालिका शाळा क्रमांक अठरा करंजेपेठ सातारा या शाळेत इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी विविध नृत्यांचे सादरीकरण केले. खास आकर्षण चंद्रा या गाण्यावर नृत्य करणारी दिव्यांका सागर बैले हीच पुन्हा पुन्हा वन्स मोर येत होता. सदर कार्यक्रमासाठी करंजे ग्रामस्थांनी भैरवनाथ सांस्कृतिक सभागृह उपलब्ध करून दिले. विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महात्मा फुले अध्यापक विद्यालयातील छात्र अध्यापकांचे मोठ्या प्रमाणावर सहकार्य लाभले, त्याबद्दल प्राध्यापकांचेही सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी महात्मा फुले अध्यापक विद्यालयाचे घाडगे सर, दिपज्योती विदयामंदिर नगरपालिका शाळा क्रमांक अठरा करंजेपेठ सातारा येथील शाळेचे मुख्याध्यापक सुनील तुपे, शिक्षक अजित कुमार कोळी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मुख्याध्यापक यांनी सर्व विद्यार्थी, पालक आणि उपस्थित नागरिकांचे मनःपूर्वक आभार मानले. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.